नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी गिफ्ट मिळणार 7000 रुपयांचा बोनस. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवाळी सणाच्या निमित्त कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. सदर बोनस हा पगाराच्या 30 दिवस पगार इतका निश्चित करण्यात आलेला आहे. सदर बोनस हा केंद्र सरकारमार्फत जाहीर करण्यात आलेला आहे. मागील वर्षी सदर बोनस हा 6908 रुपये इतका निश्चित करण्यात आलेला होता. यंदाच्या वर्षी गट क व गट ब कर्मचाऱ्यांना 30 दिवसाचे वेतन नॉन प्रॉडक्टिव्हिटी लिंक बोनस दिला जाणार आहे. बोनस किती मिळणार? यंदाच्या वर्षी केंद्र सरकारचा गट क व गट ब संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या मासिक वेतनाच्या 30 दिवसाच्या पगार इतका बोनस मिळणार आहे. यामध्ये बेसिकचा मूळ वेतन उपयोग केला जाणार आहे. सदर मासिक वेतनाची कमाल मर्यादा ही 7000 रुपये इतकी निश्चित करण्यात आलेली आहे. त्यावर आधारित बोनस दिला जाणार आहे. म्हणजे सरासरी वेतन व 7000 यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम कर्मचाऱ्यांना बोनस म्हणून दिली जाणार आहे. पात्रता: सदर बोनसचा लाभ मिळण्यासाठी कर्मचाऱ्यांची दिनांक 31/3/2025 रोजी किमान 6 वर्ष सेवा पूर्ण होणे आवश्यक असेल. तसेच सशस्त्र दल तसेच निमलष्करी दल अंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांना बोनस लागू असणार आहे. तसेच केंद्र शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना देखील बोनस लागू असेल. ज्या कर्मचाऱ्यांना संपूर्ण वर्षे सेवा दिलेली नाहीत अशांना प्रो राटा तत्वानुसार बोनस दिला जाणार आहे. याशिवाय मागील 3 वर्षापासून कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1184 रुपये इतका दिवाळी बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. धन्यवाद.